नमस्कार मित्रांनो, मी जगदीश राठोड आपले यूट्यूब चॅनल Sarva yojana यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या अजून परत एकदा स्वागत. मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी तीन मोठे अपडेट. हो मित्रांनो, राज्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईची रक्कम आणि पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तर पहा मित्रांनो, पहिली अपडेट, प्रधानमंत्री फल पीक विमा योजना दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत जळगाव जिल्ह्यातील त्रेपन्न हजार तीनशे तीस शेतकऱ्यांना म्हणजे मित्रांनो विमाधारक शेतकऱ्यांना जवळपास चारशे वीस कोटींची नुकसान भरपाई थेट बँक खात्यात हस्तांतरित होण्यास सुरुवात झाली आहे. म्हणजे मित्रांनो, या जळगाव जिल्ह्यातील त्रेपन्न हजार तीनशे तीस शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये फल पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. यासाठी राज्य सरकारकडून आणि पीक विमा कंपनीकडून चारशे वीस कोटी रुपयांची पीक विमा नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. तर बघा मित्रांनो, दुसरी मोठी अपडेट, धाराशिव जिल्ह्यात सप्टेंबर महिन्याचे अनुदान त्र्याहत्तर पॉईंट सत्तेचाळीस कोटी निधी अठ्ठ्याऐंशी हजार एकशे पंचावन्न शेतकऱ्यांना वितरित होण्यास सुरुवात झाली आहे. म्हणजे मित्रांनो, या धाराशिव जिल्ह्यातील अठ्ठ्याऐंशी हजार एकशे पंचावन्न शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईची रक्कम त्र्याहत्तर कोटी सत्तेचाळीस लाख रुपये जमा होण्यास सुरुवात झाली आहे. आणि मित्रांनो, तिसरी मोठी अपडेट बघा मित्रांनो, प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत विमा भरपाईची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. एकूण सहाशे अठ्ठावीस कोटी ऐंशी लाख रुपयांची नुकसान भरपाई मंजूर झाली असून यापैकी तीनशे तेहतीस कोटी चोपन्न लाख त्र्याऐंशी हजार नऊशे पंचवीस रुपयांचे वाटप यापूर्वी झाले आहे. आता अतिरिक्त दोनशे बारा कोटींची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्यास सुरुवात झाली आहे. मित्रांनो, या टप्प्यात बुलढाणा जिल्ह्यातील चौसष्ट हजार नऊशे पंचेचाळीस शेतकऱ्यांना पीक विमा नुकसान भरपाई मिळणार आहे. म्हणजे मित्रांनो, या बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयांची पीक विमा नुकसान भरपाई मंजूर झाली असून मित्रांनो, यापैकी दोनशे बारा कोटी रुपये या बुलढाणा जिल्ह्यातील चौसष्ट हजार नऊशे पंचेचाळीस शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे राज्य सरकारकडून नुकसान भरपाईसाठी आणि पीक विमा भरपाईसाठी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, ही नुकसान भरपाई या तीन जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे तीन अपडेट होते. जर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तर नक्कीच आपले यूट्यूब चॅनल Sarva yojana यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.